सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. फक्त RANGTARA NEWS. बेल आयकन दाबायला विसरू नका. निर्भीड आणि निष्पक्ष RANGTARA NEWS.
स्वातंत्र्यपूर्व एकोणीसशे तेवीस सालापासून हे मंडळ सुवर्णयुग कला मंडळ नावाने इथे स्थापन होते. त्यानंतर एकोणीसशे ब्याऐंशी साली छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून मंडळाने राजा शिवछत्रपती सांस्कृतिक मंडळ अशा मंडळाचे नामकरण केले. तिथून शिवरायांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून समाजामध्ये विविध कार्यक्रमासाठी हे मंडळ नावाजलेले आहे. करंजामध्ये मानाचा गणपती म्हणून या मंडळाचे नाव प्रचलित आहे. तसेच मंडळातर्फे रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, परत सव्वीस जानेवारीला लहान मुलांसाठी विविध डान्स स्पर्धा असतात. तसेच मंडळातर्फे समाजामध्ये जो कोणी चांगले काम करतो त्याला प्रेरणा पुरस्काराने सन्मानित करण्यात येते. त्यानंतर अठ्ठावीस जानेवारीला इथेच भव्य असे कुस्त्यांचे मैदानसुद्धा मंडळातर्फे भरवण्यात येते. मंडळाला दोन हजार आठ साली समाज कल्याण विभागाकडून महिला व बालकल्याण विकास विभागाकडून गौरवण्यात आलेले होते. मंडळ इथून पुढे सुद्धा अशाच पद्धतीने कार्य करत राहील.
राजा शिवछत्रपती मंडळ आताच त्यांनी अध्यक्ष प्रज्योत इंदलकर यांनी सांगितल्याप्रमाणे मी तेच म्हणतो की करंजामध्ये या पंचक्रोशीमध्ये अतिशय प्रसिद्ध असं मंडळ आहे आणि मंडळाचं कार्य अतिशय शिस्तबद्ध, मिरवणुका शिस्तबद्ध, त्याप्रमाणे विविध उपक्रम नेहमी राबवतो. नेत्रचिकित्सा असेल, आरोग्य शिबिर असतील, आणखीन हे पुरस्कार असतील वेगवेगळे, कुस्त्या स्पर्धा असतील, तळा हां तळागाळातल्या विविध मुलामुलींसाठी डान्स स्पर्धा आम्ही घेतो. सव्वीस जानेवारीला देशभक्तीचे असतील, देशभक्तीचे गाण्यांचे कार्यक्रम म्हणा, असे विविध उपक्रम हे मंडळ राबवत असतं. आणि या मंडळाबद्दल खरंच काय सांगू, म्हणजे म्हणजे अतिशय उत्कृष्ट असं मंडळाचं कार्य चालू आहे. तरी
राजा शिवछत्रपती सांस्कृतिक क्रीडा मंडळ हे करंजातील फार जुनं, म्हणजे त्याच्यामध्ये आमची ही चौथी पिढी या मंडळाच्या कार्यात सक्रिय आहे. आणि इथला एकच आदर्श असा आहे की गाव पातळीसारखं गाव किंवा किंवा ह्या पद्धतीनं हे मंडळ घराघरातलं म्हणजे म्हणजे स्वतःचं मंडळ असल्यासारखं प्रत्येक कुटुंबातला व्यक्ती सगळे मतभेद विसरून हे करून हे मंडळ चालवले जातं.
राजा शिवछत्रपती सांस्कृतिक मंडळ हे करंजातील एक मानाचा गणपती म्हणून या भागात प्रचलित असे मंडळ आहे. या मंडळाने दरवर्षी असे सामाजिक उपक्रम उपक्रम राबवतात. तसेच आज या ठिकाणी मंग मंगळवार दिनांक दोन नऊ दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी मंडळातर्फे असे भव्य असे आरोग्य शिबिर या ठिकाणी आयोजित केलेले होते. तसेच रक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. तसेच या ठिकाणी संध्याकाळी श्री आपले भावी मेहरबान सुनील भोजने यांचा सुरसुरेल गाण्यांचा कार्यक्रम या ठिकाणी संध्याकाळी आयोजित केलेला आहे. तसेच महाप्रसाद या ठिकाणी संध्याकाळी सहा ते दहापर्यंत आयोजित केलेला आहे मंडळाने.
महाप्रसाद.
असे वेगवेगळे उपक्रम दरवर्षी मंडळ राबवत असतं. सव्वीस जानेवारीचा एक कार्यक्रम असतो, अठ्ठावीस जानेवारीला कुस्त्यांचा एक कार्यक्रम असतो. मंडळ दरवर्षी म्हणजे वेगवेगळे उपक्रम हे राबवत असते. कोजागिरीचा कार्यक्रम असतो.